नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आज आपण बघायला निघालोय हिंदू संस्कृतीतील महत्त्वाचा सण म्हणजे दिवाळी आणि त्यात पांडव पंचमी म्हणजे दिवाळीचा शेवटचा दिवस. दिवाळी हा आपल्या सगळ्यांचा आवडता सण आहे. या सणात अनेक दिवस विविध पारंपरिक सण साजरे केले जातात. वसुबारस, धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन, पाडवा, भाऊबीज आणि अखेरचा दिवस म्हणजे पांडव पंचमी. कोल्हापूर परिसरात पांडव पंचमीला खास महत्त्व आहे. या दिवशी गायीच्या शेणांचे पांडव तयार केले जातात. हे पांडव म्हणजे पाच भावंडाचे प्रतीक. युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव. शेणातून बनवलेले हे पांडव खूप सुंदरपणे सजवले जातात. त्यावर फुले ठेवली जातात आणि हळद कुंकू लावले जाते आणि दिवा प्रज्वलित केला जातो. या विधीला आपल्या संस्कृतीत खूप आदर आहे. शेण हे पवित्र आणि शुद्ध मानले जाते, म्हणून त्यातून पांडवांची प्रतिकात्मक मूर्ती बनवणे म्हणजे शौर्य, निष्ठा आणि धर्माचे प्रतीक. कोल्हापूरमध्ये तर अनेक ठिकाणी शेणाने पांडव हे विशेष भक्तिभावाने तयार करतात. दिवाळी सण तर कोल्हापुरात अगदी उत्साहात आणि जल्लोषात साजरा केला जातो. लय भारी वाटते राव, आमच्या कोल्हापुरात असं काहीतरी घडतंय आणि ही संस्कृती कोल्हापूरकरांनी टिकविले ह्याचाच आनंद आहे सगळा. आणि दिवाळी कधी आली आणि कधी गेली हे समजत पण नाही की राव. दिवाळीला गोडधोड, फराळ, पहाटे उठून फटाकड्या वाजवणे विशेष वेगळा हो कोल्हापूरचा. आणि पांडव पंचमी म्हणजे हा दिवस म्हणजे दिवाळीचा शेवटचा दिवस, म्हणजेच आनंद, कृतज्ञता आणि शुद्धतेचे प्रतीक. या दिवशी देवदेवतांचे आभार मानतात आणि नऊ वर्षे सुखाचं आणि समृद्धीचं जावं अशी प्रार्थना करतात. खरं पाहिलं तर पांडव पंचमी आपल्याला काय शिकवते की शेवटी सदाचार, एकता आणि परिश्रम हाच खरा धर्म आहे. पांडव तयार करून त्यांच्यावर फुले ठेवले जातात आणि हळद कुंकू लावून त्यांना कापसाची माळ लावली जाते. आणि खरोखर मित्रांनो, दिवाळी हा सण पूर्ण महाराष्ट्रात तर नव्हे तर पूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. म्हणजे वसुबारस बसणं ते पांडव पंचमीपर्यंत. आणि खेड्यात तर ही परंपरा पूर्वीपासून चालत आलेली आहे, त्यामुळं तो खेड्यामध्ये आनंद दिवाळीचा काहीतरी वेगळाच असतो. त्यामुळं मित्रांनो, दिवाळी हा सण आपल्या फॅमिलीबरोबर साजरा करायला किती आनंद आहे बघा. आणि खरोखर मित्रांनो, ह्या वर्षी तुम्ही जर दिवाळीला जर गावी गेला नसाल तर पुढल्या वर्षी आणि हा दिवाळीचा आनंद नक्की तुम्ही घ्या. बरोबर आहे, वेळ महत्त्वाचा आहे, परंतु ही परंपरा आणि संस्कृती जपणं आपल्या हातात आहे आणि ते आपणच पूर्ण केलं पाहिजे. आणि आपण गावी गेलो तर आपल्या लहानपणाच्या आठवणी आपल्याला कायम लक्षात राहतील. आता पांडव पंचमीचे महत्त्व आमच्या अंजाका तुम्हाला सांगतील बघा.
अंजका, आज काय?
पांडव पंचमी.
मग पांडव पंचमीला हे असं करतात?
होय, पांडव घालतात.
आणि इतके दिवस मग दिवाळीला काय पहिल्यांदा घालतात?
गवळण्या घालतात, भाऊबीज दिवशी डोंगर घालतात.
भाऊबीज दिवशी डोंगर घालतात आणि शेवटच्या दिवशी प- पांडव पंचमी म्हटल्यावर ह्यो कार्यक्रम संपला.
डोंगर घालतात हा. पांडव पंचमी पांडव घालतात हा.
हम्म, काय खतरनाकच काम आहे. म्हणजे महाराष्ट्र आणि आपल्या कोल्हापुरात खतरनाकच काम आहे म्हणायचं.
काम आहे हा. त्यात ठेवत होती मग ते गवळण्या.
आणि मग हे दारात असं पुढे इथे ठेवायचं नाही, गवळले ना आपण इथे घालतोय मग.
नाही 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 नाही, ते आता वाळलं का नाही, लेणीच्या ह्याच्यातली बायका पहिल्या कडरच होत्या, पुडवारच होत्या, त्या आता घालत होत्या त्या.
मग हे परड्याकडे तुम्ही ठेवणार तसंच?
आता परड्याकडे ठेवणार, तसं वाळ्या ठेवायचं.
म्हणजे ह्याला काय पुढे दारात मान नाही म्हणा.
नाही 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 घरी
पांडव एका फळीवर मांडले होते आणि ती फळी साईडला ठेवायची होती. खरोखर पांडव पंचमी हा सण आपल्या परंपरेचा आणि श्रद्धेचा आणि प्रेमाचा सुंदर शेवट आहे. दिवाळीची सांगता जरी होत असली तरी या दिवसाची आपल्याला धर्म, प्रेम आणि संस्काराची आठवण करून दिली जाते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब नक्की करा. राम राम मंडळी, पुढल्या व्हिडिओला नक्की भेटू.